गणपती पुळेच्या समुद्रात चौघेजण पोहण्यास गेले आणि चौघे बुडाले. मात्र तिघांना वाचवण्यात यश आलं असून पंढरपूरच्या एका तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी घडली आहे. सोलापूरचे तिघेजण आणि पंढरपूरचा एक जण असे चौघेजण मिळून आपल्या दुचाकी वाहनावरून गणपतीपुळेला गेले होते. तिथे गेल्यावर त्यांनी गणपतीचे दर्शन घेतले. त्यानंतर या चौघांना पोहण्याचा मोह आवरला नाही. हे चौघेही समुद्राच्या पाण्यात उतरले, परंतु पाण्याचा अंदाज आला नसल्याने ते खोल पाण्यात बुडाले. त्यावेळी हे चौघे बुडत असल्याचे समुद्र किनाऱ्यावरील लोकांच्या लक्षात आले. त्यावेळी या लोकांनी किनाऱ्यावर असणाऱ्या संरक्षण दलाच्या लोकांना ही बाब सांगितली. त्यावेळी या लोकांनी तात्काळ पाण्यात जाऊन तिघांना वाचवले. यामध्ये अजय बबन शिंदे, आकाश प्रकाश पाटील, समर्थ दत्तात्रय माने तिघेही राहणार सोलापुरे. या तिघांना वाचवण्यात यश आलं. मात्र पंढरपूरचा अजित धनाजी वाडेकर वय 23, सध्या राहणार इसबावी पंढरपूर याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अजित वाडेकर हा मूळचा सोलापूरचा, मात्र तो सध्या पंढरपूरमधील मामाच्या घरी राहत होता. त्याने मामाच्या मुलीसोबतच लग्न केल्याने तो पंढरपूरमध्येच काम करून राहत होता. तो मोटार गॅरेजचे काम करत असून त्याचे सोलापूरच्या मित्रासोबत तो 2 दिवसापूर्वी गणपतीपुळेला गेला होता.